पावसाळ्याच्या दिवसात काहीतरी झणझणीत आणि चमचमीत खायचे का? मग बनवा ही हिरव्या वाटणातली अंडा करी. अतिशय सोपी सुटसुटीत रेसिपी आहे आणि चवीला अतिशय भन्नाट अशी लागते. चला रेसिपीला लगेच सुरुवात करूयात. त्याआधी shubhjyot recipe चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण अशा नवनवीन रेसिपी मी नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असते. चला सगळ्यात आधी पाणी गरम करायला ठेवूयात, कारण आपण आधी अंडी उकडायला घालणार आहोत. अंडी उकडत असताना गरम पाण्यामध्ये अंडी सोडायचे, पाण्यामध्ये मीठ घालायचं आणि अंडी हाताने न सोडता अशा पद्धतीने चमच्यावर घेऊन एक एक करून सोडून घ्यायचा, कारण अंडे जर तुम्ही गरम पाण्यामध्ये सोडायला गेला तर पाणी हातावर उडणार आणि हाताला भाजणार आहे. त्यामुळे गरम पाण्यामध्येच अंडी सोडायचेत आणि सोडताना चमच्याने सोडायचेत. थंड पाण्यात जर अंडी सोडली तर ती व्यवस्थित शिजत नाहीत किंवा शिजायलाही वेळ लागतो. तसं गरम पाण्यामध्ये अंडी सोडली की लगेच शिजण्याची प्रोसेस चालू होते. आता झाकण ठेवूयात आणि अंडे छानपैकी शिजवून घेऊयात. अंडी आपण दुसऱ्या गॅसवर शिफ्ट करूयात, तोपर्यंत एका गॅसवरती छान असं आपलं हिरवं वाटण बनवून घेऊयात. त्यासाठी पॅनमध्ये सगळ्यात आधी काही खडे मसाले घालून आपण ते ड्राय रोस्ट करून घेणार आहोत. त्यासाठी सहा ते सात काळी मिरी, सहा ते सात लवंगा, दोन इंच दालचिनी, त्याचबरोबर एक छोटी वेलची आणि चिमूटभर दगडफूल घातले. आता हे सगळे मसाल्यांमध्ये आपण घालणार आहोत तीन चमचे धने. अख्खे धने घेतलेत. हे सगळं साहित्य छान खमंग असं भाजून घ्यायचं. या सगळ्या खड्या मसाल्यांमुळे आपल्या अंडा करीला खूप छान अशी चव येते. त्यामुळे हा सगळा खडा मसाला आवर्जून घाला आणि अगदी लो गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. आता हे सगळं प्रमाण मी एका भाजीपुरतं घेतले. भाजीची क्वांटिटी जर तुमची जास्त असेल तर त्या क्वांटिटीनुसार सगळं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आता हे ड्राय मसाले भाजून घेतले की आता भाजायचा आहे आपला कांदा. कांदा खूप जास्त भाजायचा नाहीये, फक्त गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे. आता ही हिरव्या वाटणातली अंडा करी आपण थोडीशी ग्रीनिश येलोइश असं कलर ठेवणार आहोत.
कांदा छान गुलाबी
रंगावर भाजत आला की यामध्ये सहा ते सात लसूण पाकळ्या आणि सहा ते सात आल्याचे तुकडे घालून घ्यायचे. आलं लसूण देखील कांद्यावरती छान परतवून घ्यायचं. आता हे साहित्य काढून घेऊन आपण यामध्ये हिरवी मिरची भाजणार आहोत. सगळ्यात आधी आता कांदा छान काढून घेतलाय, तेल थोडंसं शिल्लक राहिले पॅनमध्ये, त्याच तेलावरती हिरवी मिरची भाजायची आहे. त्या अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्या दोन्ही गोष्टी मी काढून घेते. खडे मसाले खडे मसाले आपण अगोदर वाटून घेणार आहोत, कारण जर तुम्ही कांद्याबरोबर वाटायला गेलात तर ते व्यवस्थित वाटले जाणार नाहीत. त्यामुळे सुरुवातीला खडे मसाले सगळे धन्याबरोबर छान वाटून घ्यायचे आणि त्यानंतर मिक्सरमध्ये घालायचे कांदा. आता कांद्याबरोबर आपल्याला हिरवी मिरची देखील भाजायची, त्यासाठी आपण लगेच हिरवी मिरची भाजायला घेऊयात. अजिबात हे तेल वगैरे घालायची गरज नाहीये. जे काही तेल कांदा भाजून शिल्लक राहिले त्याच तेलावरती हिरवी मिरची छान भाजून घ्यायची. दोन मिनिटात छान भाजली जाते. आता ही हिरवी मिरची घालून कांद्यावरती घालून घ्यायची आणि याचमध्ये घालायची भरपूर अशी कोथिंबीर. आता मिरची तुम्हाला कितपत भाजी तिखट हवी आहे त्यानुसार कमी जास्त करू शकता. इथे मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्यात. इथे मी तीन जणांसाठी ही अंडा करी बनवते त्यानुसार.
चला आता वाटण छानपैकी वाटून झालंय. आता पॅन परत एकदा गॅसवर ठेवूयात. त्यामध्ये चार ते पाच चमचे तेल घालायचे. तेल छान गरम झालं की त्यावरती हे आपलं वाटलेलं वाटण घालून घ्यायचे. वाटण छान खमंग असं आपल्याला हे परतून घ्यायचंय. जसं जसं वाटण छान परतलं जाईल तसं तसं तेलाचं प्रमाण कमी होत जाणार आहे आणि नंतर वाटण जसं जसं भाजलं जाईल तसं तसं वाटण आपलं तेल सोडायला सुरुवात करणार आहे. त्यावेळेला तुम्हाला समजून जाईल की तुमचं वाटण छानपैकी पचलं गेले. जोपर्यंत छान वाटण तेल सोडत नाही तोपर्यंत छान मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. चला वाटण छान भाजलं जाते तोपर्यंत आपली अंडी छान शिजलेत ती काढून घेऊयात आणि थंड करायला ठेवूयात. अंडी लगेच आपल्याला सोलून घ्यायचेत कारण अंडी आपल्याला या मसाल्यामध्येच थोडीशी फ्राय करून घ्यायचेत. चला आता अंडी काढून घेतलेत, वाटण एकदा परतवून घेऊयात. तुम्ही बघू शकताय वाटण छान परतलं जाते. अजून थोडंसं तेल सुटणं बाकी आहे, त्यामुळे मी अजून एक दोन मिनटं त्याला परतून घेणार आहे. वाटण परतते तोपर्यंत अंडी सोलून घेऊयात. अंडी छानपैकी शिजली गेलेत. तुम्ही बघू शकताय सहज पद्धतीने साल निघते. मी ज्या पद्धतीने तुम्हाला दाखवलं प-, उकडण्याची पद्धत त्याच पद्धतीने उकडवा. कधीही अंडी थंड पाण्यामध्ये उकडायला टाकायची नाहीत. मिठाच्या गरम पाण्यामध्ये अंडी उकडायला टाका. अंडी छान चवदार होतात आणि सहजपणे सालही निघते आणि अंडी आतपर्यंत छान शिजलीही जातात. आता अंड्यांना अशा पद्धतीने उभ्या चिरा देऊन घेते. आता या चिरा तुम्हाला जशा आडवे छा काप नसतील घ्यायचे तर उभ्या दोन चिरा मारल्या तरीही चालेल. ह्या चिरा मारल्यामुळे छान मसाल्याचा जो काही फ्लेवर आहे तो अंड्यांमध्ये मिक्स होतो आणि अंडी देखील छान चवदार अशी लागतात. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशा चिरा मारल्यात ना, ते दिसायला देखील खूप छान दिसतात. चला आता वाटणामध्ये पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलाय. आता हिरवी मिरची आणि सगळे मसाले आपण अगोदरच घातलेत, फक्त छान रंग यावा आपल्या भाजीला त्यासाठी पाव चमचा हळद आणि गरम मसाला घालून घेतलाय. आता वाटण छान एका बाजूला सारून घ्यायचं. पॅनमध्ये एक दोन ते तीन चमचे तेल घालायचं, त्यावरती एक अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आणि यावरती आपल्याला ही अंडी छान परतवून घ्यायची. अंड्यांना यामुळे छान परतल्यामुळे कलरही येतो आणि छान तिखटाचा एक लाल मिरचीचा फ्लेवरही भेटतो. एक दोन मिनिटं अंडी मी छानपैकी परतवून घेतलेत. आता ही अंडी तुम्ही वेगळ्या पॅनमध्ये परतून घेतली तरीही चालेल, परंतु काम कमी व्हावं म्हणून वाटण एका बाजूला सारून ह्याच पॅनमध्ये छान परतवून घेतलेत, कारण वाटणाचा मसाल्याचा जो काही फ्लेवर आहे
तोही अंड्यांना छान भेटतो. चला आता वाटण छान परतलं गेलंय, यामध्ये घालून घ्यायचे दोन ते तीन चमचे दही. दही सगळ्यात शेवटी घालायचे, ज्यावेळेला आपण अंडी परतून घेणार आहोत त्यावेळी. त्यानंतर आता दही घातल्यानंतर छान परतवून घ्यायचं. थोडंसं मी गरम पाणी घालून घेतले. गरम पाणी घालून परत एकदा एक दोन मिनटं परतवून घेऊयात. आता तुम्ही बघू शकता तेल इतकं सुंदर सुटायला सुरुवात होईल. दही घातल्यामुळे आणि मसाला छान परतला गेल्यामुळे लगेच तेल सुटायला सुरुवात होते. दही आवर्जून घाला, दह्यामुळे खूप छान असा फ्लेवर आपल्या या भाजीला येणार आहे. आता घालायचे गरम पाणी. आवर्जून गरम पाणीच घाला, थंड पाणी घालू नका, नाहीतर सगळी कुकिंग प्रोसेस थांबते आणि म्हणावा असा फ्लेवर आपल्या भाजीला येत नाही. त्यामुळे आवर्जून गरम पाणी घालायचं आहे. आता गरम पाणी घातल्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे.
आणि आता यामध्ये आपली जी काही तळून ठेवलेली अंडी होती ती सोडून घ्यायची आहेत. ग्रेव्ही तुम्हाला कितपत घट्ट आणि कितपत पातळ हवी त्यानुसार पाण्याची कन्सिस्टन्सी तुम्ही ॲडजस्ट करू शकता. परंतु ही हिरव्या वाटणातली भाजी थोडीशी दाटसरच छान वाटते. चपाती, भाकरी, भात यासोबतही ही खूप छान लागते. आता वरून भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि एकदा मिक्स करून घेऊयात. झाकण ठेवून आता एक दोन मिनटं आपण ह्या भाजीला छान वाफ देणार आहोत, ज्यामुळे सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर अंड्याला ज्या काही आपण चिरा मारल्यात त्यामध्ये एकजीव होऊन जातो आणि खूप छान अशी चव आपल्या अंड्याला येते.
अशी सुपर टेस्टी अशी आपली हिरव्या वाटणातली अंडा करी तयार झाली आहे.
तुम्ही जर कधी अशी हिरव्या वाटणातली अंडा करी खाल्ली नसेल तर या पद्धतीने नक्की करून बघा. इतकी टेस्टी होते की तुम्ही नेहमीची अंडा करी ही विसरून जाल. चला, अतिशय झटपट अशी होणारी चविष्ट चवदार अंडा करी तयार झाली आहे. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा.
आवडली असेल तर लगेच एक लाईक करा, बनवायची असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायची असेल तर शेअर करा.
अशा झणझणीत चमचमीत रेसिपींसाठी shubhjyot recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एकदा अशा सुपर टेस्टी रेसिपीसोबत. धन्यवाद.